सर्वप्रथम दादा नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
आपला अर्जुन आत्ताच सेमी पास झाला, फायनल साठी पात्र झाला.
सेमी, हा सेमी,
अं, कोळ्याचं मैदान हे पारंपरिक हिंदकेसरी मैदान आहे, ह्याच्याबद्दल कसं तुम्हाला म्हणजे वाटतंय?
हा महाराष्ट्र. नाही, चांगला मैदान भरला.
हा.
अचानक माझं बी त्या दिवशी काल परवा दिवशीच्या मैदानात गटामध्ये गाडी मार खाल्ली, तर ते आपल्या दैवतचा फोन आला की बाबा ते आमच्याकडचं वासरू घेतलं त्यांनी, वाशिमचा आतिश वर्माचा, तर आपल्याला पैरा पाहिजे म्हणे, काही करून या आतापर्यंत बैल नाही मागितलं म्हणे मी.
बर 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 बर. हा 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 हा. बर.
म्हणजे मी जेव्हापासून आलो तेव्हापासून दोस्ताना भरपूर असल्यामुळं त्यांच्या बैल पळणार असून बी त्यांनी बैल नाही मागितलं बिचाऱ्याने आपल्याला.
हा हा हा.
पण काल त्या दिवशी मला बैल मागितला म्हणे, तुमच्याकडचाच बैल घेतला, मला बैल पाहिजे. मी त्याला हाव म्हणलो, म्हणलं देतो बैल म्हणलं, कारण की तो बैल पाहिलेला होता आपण वासरू, आणि आम्हाला थोडी गॅरंटी होती की बाबा आमच्याकडची गाडी तळातून थोडीशी फास्ट निघून जाते, तर निघाली त्या मानाने गाडी फास्ट निघून आली.
बर बर. हा. जो तुमचा जो हा आपला अर्जुन आहे, अर्जुन बरोबर आज कोण पळाला आपलं?
हा, दैवत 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 गोळकचा बावऱ्या बावऱ्या.
गोवे अं, बावड्या म्हणून कोण बैल आहे? बावऱ्या म्हणून बैल आहे.
हा
अं, तर आपलं जे अर्जुनचा जरा इतिहास कळायला पाहिजे जनतेला पण, की बाबा अर्जुन आपला हा कुठून खरेदी केला होता?
हा खरेदी आमच्या जालना जिल्ह्यातलाच आहे, अं, संजय आटोळे म्हणून, त्यांचं गावाचं नाव हेवरा नाही,
हा. बर. बर, म्हणजे जाल जालन्यातून खरेदी खरेदी केलेला आहे.
जवळच काहीतरी आहे, जालना जिल्ह्यातूनच आहे. हा, संजय आटोळे म्हणून, राजू आटोळे, दोघं तिघ भाऊ.
त्यावेळेस किती किती रुपयाला, किती रोख रक्कमेला खरेदी केलेला?
मी सात लाख एकाहत्तर हजारला घेतला होता.
बर, डायरेक्ट सात लाख.
हा, आदत होता, आदत पळीला मी एक म्हणजे पूर्ण सीझन आदत पळीला.
आणि त्यावेळेस आदतच होता बैल? बर.
आता एक दात पाडला त्यांनी, हा एक दात लावला आता.
होय. बर, आता इकडे म्हणजे घाटावरती आल्यावर इकडे बैल कोणाकडे असतो?
अं, काही आपल्या कोराळे मामाकडे असतो, काही दिवस तिकडे राहतो, तिकडचे मैदान असले तर कोराळे मामाकडे राहतो, इकडचे आता इकडचे कराड साईडला असलं तर ताईकडे राहतो, उर्मिला ताई मॅडम.
बर. हा. उर्मिला ताईंकडे राहतो.
हा हा.
बर बर. आणि
आणि वडकी पुन्हा जर असलं तर बाप्पा आंबेकरकडे राहतो.
हा अ, ते आता बैलगाडी क्षेत्र यात सगळ्यांबरोबर दोस्ती राहूनच राहिलं पाहिजे.
दोस्ताना सगळीकडे असल्यामुळं कुठे जरी आलं काही हरकत नाही. हा, दोस्ताना सगळ्या बरोबर पहिल्यापासूनच.
बरोबर आहे. आणि अर्जुनचं असं वैशिष्ट्य काय सांगाल पळाचं, म्हणजे बाबा की सुट्टीला कसा पळ आहे, खाली पळ कसा आहे, वर निकालावर पळ कसा आहे?
सुट्टीला फळ म्हणजे काही काही टायमाला गोत्यात येतो बैल, बैल बी येतो, काही पायऱ्यामुळे होतो, काही धुरकऱ्यामुळे होतं.
हा.
पण आता मग इथून पुढे मी माझं एक फिक्स केलं मी ड्रायव्हर आपा ड्रायव्हर कारोंड्याचा, की पैरा झाला बी नाही झाला तर हरकत नाही, पण माझा बैल त्याला आपा ड्रायव्हरला फुल पळतो, त्याच्यामुळे आपा ड्रायव्हरला असला तरच गाडी पळणार, नाही तर पळणार नाही.
बर. आप्पा ड्रायव्हर. बर बर.
मी आपा ड्रायव्हर शिवाय दुसरी गाडी पळणार नाही बैल.
म्हणजे इथून पुढच्या नियोजनात आप्पा ड्रायव्हर यांच्या नियोजनात. बर बर.
हा,
आणि अर्जुनचं असं आपलं म्हणजे असं वैशिष्ट्य सांगा की असं खास की बाबा जे इतर बैलात नाही, असं फक्त आपल्या अर्जुन मध्येच आहे.
असं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य असे आहे की निकाल घेतो अर्जुन, तळातून बी गाडी काढून घेतो आणि कोणता बी बैल टाकला तर त्याचं म्हणजे असं भाग मागं राहत नाही, चेहरा त्याचा मागं राहत नाही, पुढेच राहतो आणि निकाल घेतोच बैल.
हा. हा. बर बर
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते पहिल्या फेरीला गटात थोडंफार कमी पण वन वीस बीस, पण सेमी फायनल काढायला फुल ताकद लावून देतो.
फुल ताकद लावून पळतो.
हो,
आणि तुमच्या तिकडं शंकरपटावरचा खेळ आहे?
आमचं शंकरपट असतं तीनशे चारशे फुटाच्या आतमध्ये, शंभर फूट मागून सोडावं लागतं, शंभर दोनशे फूट पुढे आवडते.
बर.
पण मी जास्त करून विदर्भ साईड म्हणजे सहाशे सातशे फुटाची पाटी, आणि नागपूर साईड एमपी मध्ये आठशे नऊशे फूट पाटी असल्यामुळे तिकडे जास्त खेळतो आणि तिकडूनच इकडे आलतो मी खेळत खेळत.
बर. बर. बर बर.
हा
आणि जे शंकरपटातले बैल असतात आता त्यांचे पळ वेगळे आहेत, कारण की ते स्टार्ट टू एंड एकाच ह्यानं पळतात, स्पीडनं पळतात.
हा हो हा
आता इथं कसं जसं स्टार्टिंगला बाबा कमी जरा पळाला, पुढे तोंडावरती आणखी निकालाला स्पीड घेतलं, अशी काही बैल आहेत.
हा
मग दोन्ही बैलांमध्ये असं अंतर काय वाटतं तुम्हाला?
नाही, अंतर भरपूर आहे. इकडचे बैल थोडस तळातून कमी निघते आणि पुढे सुतावर वाढतील बैल.
बर.
आपल्या काही काही आमच्याकडचे बैल काही सुतावर कमी पडून जाते, थोडंफार वनीस बीस होऊन जातं.
बर.
पण तळातून गाडी आमचे बैल चारशे पाचशे फूट तर गाडी काढून घेतात पूर्ण.
हा.
हा, पाच सहाशे फूट गाडी काढून घेतात बैल.
बर बर बर. अच्छा. आणि अर्जुनचं आणखीन असं म्हणजे अर्जुनचं समजा मैदान नसेल आणि दिवस असा म्हणजे ऑफ असेल त्या दिवशी, त्या दिवशी अर्जुनचं म्हणजे कसं म्हणजे दिनक्रम कसा असतो की बाबा सकाळ ते संध्याकाळ?
नाही नाही, असं म्हणजे आपण काही प्रॅक्टिस वगैरे देत नाही.
बर.
चारा पाणी व्यवस्थित. आता मॅडमच्या तिथं भरपूर सोय आहे, कोराळे मामाची इथं भरपूर सोय राहते, बैलाची चारा पाणी व्यवस्था, दूध वगैरे सगळं काही, असं काही टेन्शन नाही.
बर.
निवांत बांधून ठेवतो, म्हणजे बैल फिरवायला सुद्धा नेत नाही मी.
बर.
आणि म्हणजे प्रॅक्टिस तर देतच नाही, पण फिरवायला सुद्धा नेत नाही.
म्हणजे डायरेक्ट मैदान टू मैदान.
डायरेक्ट मैदानातच मैदान खेळतो आठ दिवसात.
बर.
हा हा हो
आठ दिवसातून एक फक्त मैदान. आणि आता अर्जुन आहे आपला. अर्जुन म्हणजे आता खूप असं म्हणजे त्यांना आदत वयात पण धुमाकूळ घातलाय, आता एक दात पाडलाय म्हणताय तुम्ही, त्याच्यानंतर तरी पण तो पळतोय जोमाने, त्याच जोशाने.
हा हा एक दात पाडला. हा
आणि अजून असं म्हणजे विचारायचं त्याच्याबद्दल की आप तुम्हाला आणखीन कोणत्या कोणत्या बैलात पळवायचं आपला बैल अर्जुन?
आता पळत सगळेच बैल पळले, फक्त दोन तीन बैल नाही पळीत मी. आणि ते नाही नाही नाव नाही सांगायचं, पण दोन तीन बैल नाही पळीत मी, तीन बैल पळीत नाही, त्यांना त्या संग पैरा करीत बी नाही कधी.
तरी पण असं नाव सांगा तुम्ही. बर. बर. बर.
असे ते बच्चा असल्यामुळं मी त्यांना पहिल्यापासून दिलं बी नाही आणि इथून पुढे बी नाही देणार, कारण की आपलं वासरू एकदम असं धारासारखं पळतो, एकदम त्याला असं बैल लागणारा बैल त्याला जमतच नाही, बैल लागून पळणारा बैला संग बैल पळतच नाही आपला.
हा. बर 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 बर. तो ते एका ह्यानच पळतो, शिस्तीनच पळतो.
भाव कोणते धूर दोन्ही डावी पब्लिकला येऊ द्या, उजवी येऊ द्या पब्लिकला, काही घाबराचा विषय नाही, पण त्याला असं आत लागून पळता येत नाही.
हा. बर.
आणि अर्जुनचं म्हणजे असं खाण्यात काय काय असतं, म्हणजे समजा त्याचा आहार?
आहार असं आहे आपलं हे, अं, डाळ आहे, उडीद डाळ आहे, म आपलं भरडा वगैरे, मकाचा भरडा आहे.
बर. हा.
हा, दूध घेते, चार लिटर दूध आहे, दोन्ही टाइम चार चार लिटर दूध आहे.
बर.
हा.
आता तुमच्या तिकडे शंकरपाटात पण पळतो अर्जुन, इकडे तीन फेऱ्याच्या मैदानात पण पळतो अर्जुन.
हा.
तर तुम्ही असं एखादं तुमचं आता तुम्ही त्याचे मालक आहे, तर तुम्ही एखादं असं त्याचं म्हणजे मैदान की तुमच्या जे तुमच्या कायम आठवणीत राहील की बाबा त्या मैदानानंतर बाबा त्यानं माझ्या डोळ्याचं पारणं फेडलं, असं असं मैदान सांगा.
हा, माझ मी आल्याप्रमाणे बापू आंबेकर वडकीकर होतो मी.
बर.
त्या टायमाला पाऱ्याचं पाऱ्याचं मैदान होता आणि गट पहिला दुसरा तिसराच मैदान होता माझा.
पाऱ्याचं. बर.
तेजा होता उदयदादाचा.
हा.
तर तिथं माझे खरोखरच अश्रू आलते, कारण की बैलच तिथं अख्खे टॉपचे बैल होते.
हा.
एक एकूण लखन होता, एक एकूण कॉकटेल होता, एक एकूण मथुर होता, अं, बक्या होता.
बर. हा.
सगळे पूर्ण जे सगळे टॉपचे बैल पूर्ण होते. आम्ही दोन नंबर का तीन नंबर तासाला मी होतो आणि तेजांना अर्जुननी सगळे टॉपचे बैल त्या दिवशी मारले.
बर.
त्या दिवशी मला खुशी बी झाली आणि म्हणजे माझ्या डोळ्यात अश्रू बी आले की बैलाने आपली इज्जत तिथं ठेवलेली. बस.
बर बर बर. आणि अर्जुनचं म्हणजे अर्जुनचं सांगावं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. तिकडून एवढ्या लांबून हजार किलोमीटर दूरवरून येऊन बैल इथं आपलं नाव हे करतो, मालकासाठी एवढं नाव करतो.
हा, नाव ठेवतो ना. आता ताईच्या नावाने, उर्मिला ताईच्या नावाने बैल पळतो, त्यांना करार करून दिलेला आहे.
बर बर बर.
जवळ हाय बैल त्यावर पळन त्यांच्या नावाने.
हा हा. उर्मि उर्मिला ताईंच्या नावानेच करार करून दिला.
हा, उर्मिला ताईच्या नावाने पळणार.
बर. आणखीन अं, असं म्हणजे आणखीन काही आठवणी की बाबा अर्जुनच्या असे घरी असताना किस्से काय, म्हणजे त्यावेळेस म्हणजे असं म्हणजे अं, बैल प्रसिद्ध होण्याच्या आधीचे काही किस्से की बाबा त्यावेळेस आम्हाला माहित पण नव्हतं, पण बैलाचे ते किस्से आमच्या कायम लक्षात राहतील, असे किस्से काय?
आता तिचा म्हणजे त्याने आपण जे जुन्या मालकाकडे होता त्याने एक नंबर दोन नंबर अशी लगत अं, बच्चा म्हणजे लयच बच्चा होता, असं काही जास्त वाईट नव्हती काही नव्हती, एकदम बच्चा होता. पण चांगले पळणारे बैल आमच्याकडे लखन हे ते पळणारे, त्यांना बी अं, पाच मिलीना दहा मिलीना काढून टाकायचा वासरू.
बर. बर.
तर तो बी माझा मित्र होता पहिला, त्याला म्हणलो बाबा की माझ्याजवळ बी बैल नाही, माझे वडील थोडे एक्सपायर झाले, त्यांनी बी मला तिच्या खुशीनं बैल दिला मला त्यांनी, तिघा भावानी सात लाख एकाहत्तर हजारला सौदा करून बैल दिला आणि सह खुशीने दिला.
हा. बर.
मग तिथून पुढे मी नंबरच म्हणजे टॉपचे नंबरच घेत राहिलो. मग अं, लखनच्या ह्याच्यात नाही पळालो, लखनन आणि तो लक्षा म्हणून पळत होता.
हा. बर. बर.
मी दुसऱ्या एक अं, आमच्या नागपूरचा मित्राचा बैल होता फायटर म्हणून, त्याच्यात पळालो.
बर. फायटर बॉल.
त्याच्यात एक नंबर केला आम्ही भरपूर, एक नंबर एक लाखाचे, दीड लाखाचे, दोन लाखाचे भरपूर, आणि सगळे बैल काढून टाकले.
म्हणजे कित्येक अशी मैदानं केलीत.
मी पण मी साठ सत्तरच्या पुढं फायनली घेतल्या तिकडे.
बर.
हो.
त्याने आदत आदत वयात पण खूप तुमचं नाव केलंय आणि आता म्हणजे फ्युचर मध्ये पण तो खूप नाव करेल.
आदत वयात भरपूर नाव केलं. करतो बिचारा हा.
आणि मी एवढीच अं, देवाला प्रार्थना करतो की प्रत्येक मैदानात जिथे जाईल तिथे गुलालात राहो अर्जुन, हीच मी पण बस.
बस गुलालात राहा ही देवाची प्रार्थना करतो. नाव इज्जत ठेवा बस, बाकी काय नाही.
आ-
आमचे पोरांना जास्त म्हणजे माझ्यापेक्षा मला बी नाद आहे लहानपणापासून आणि माझे दोन्ही पोरं संघ असल्यामुळे त्यांना भरपूर नाद आहे.
बर, म्हणजे ते पण
आणि ते हे मोठ्याच्या नावाने गाडी पळती.
बर.
हा, अवतार पवार आणि हे लहान तेजस म्हणून आहे.
तेजस.
आणि इतरचे सगळे मित्र कंपनी, डॉक्टर हे ते सगळे चांगले, पूर्ण पूर्ण टीम चांगली आहे कोराळ्याची बी.
बर बर.
विकास, विशाल, ते कोराळे मामा सगळे चांगले असल्यामुळे आपल्याला कुठं काही अडचण नाही आली आजपर्यंत.
बर.
देवाने आपल्याला सगळ्या संघ आपण मिळून जुळून राहतो, असं ठेवा बस, हीच प्रार्थना करतो, बाकी काय.
बर. बर बर चालतंय दादा.
हा,
तुमचं पण म्हणजे अर्जुन हा कायम गुलालात राहू आणि हीच आमच्या चॅनलकडनं प्रार्थना करतो मी. आणि कायम म्हणजे अं, बैल असाच राहू, जसं पळ आहे त्याचा कायम असाच बल बैल पळू द्यात, हीच आम्ही प्रार्थना करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद.